महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ ओतूर जुन्नर येथे आयोजित सभेत उपस्थितांना शरद पवारांनी मार्गदर्शन केले. यावेळी शरद पवार बोलताना म्हणाले, अनेकदा मी जिल्ह्यामध्ये येऊन गेलो, मी पहिल्यांदाच आलो त्याची आठवण मी काढत होतो. तुम्हाला गंमत वाटेल, एकोणीसशे साठ साली मी पुण्याच्या कॉलेजमध्ये शिकत होतो. यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल प्रचंड आदर आम्हा तरुणांच्या मनामध्ये होता. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती. हे मराठी राज्य व्हावं यासाठी अनेकांनी संघर्ष केला. शेवटी चव्हाण साहेबांचा विचार आणि नेतृत्वाने जवाहरलाल नेहरूंनी मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा केली. ज्या दिवशी प्रत्यक्ष हे महाराष्ट्र राज्य जाहीर करायचं होतं तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ. आम्ही सगळे तरुण विद्यार्थी या सगळ्या प्रश्नांसंबंधी अतिशय आक्रमक अशा पद्धतीने त्या चळवळीमध्ये सहभागी झालो होतो. ते जाहीर करण्यापूर्वी ज्यांच्या कर्तृत्वाने हे महाराष्ट्र राज्य बनणार आहे ते यशवंतराव चव्हाण एक मेला सकाळी नऊ वाजता शिवनेरीवर येणार होते. शिवनेरीवर ते घोषणा करतील आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये अधिकृतपणे जाहीर करतील. ही बातमी आम्हाला समजली, त्यामुळे आम्ही पाच सहा मुलांनी निर्णय घेतला शिवनेरीवर जायचा. पुण्यातून कॉलेजच्या रस्त्यावरून रात्री दोन वाजता आम्ही निघालो आणि शिवनेरीला आलो. आयुष्यातला पहिला माझा जुन्नर तालुक्याचा दौरा होता आणि त्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती करणारा थोर पुरुष, महाराष्ट्राचा ज्येष्ठ नेता, त्याचं दर्शन घेण्याची संधी या जुन्नर तालुक्यामध्ये आम्हा लोकांना मिळाली. ही गोष्ट कधी आयुष्यात आम्ही विसरू शकत नाही, अशा शब्दात शरद पवारांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. Rajendra Shinde, Star Maharashtra News, Junnar.